इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. कालच्या व्हिडिओमध्ये आपण होमोफोन्सवरती सॅम्पल क्वेश्चन्स पाहिलेले होते. तर तुमच्या लक्षात असेलच की होमोफोन म्हणजेच काय? ज्यांचा उच्चार सेम आहे परंतु त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ मात्र वेगवेगळे आहेत. तर याच भागावरच्या आपण Practice Questions पाहणार आहोत. पहिला प्रश्न पहा, Choose correct homophone for made. तर मेडसाठी आपल्याला होमोफोन शोधायचा आहे. सेड, पेड, मेड आणि रेड. तर मेडसाठी होमोफोन कोणता येणार आहे? M A D E, made येणार आहे, कारण दोन्हीचा उच्चार सेम आहे. दुसरा, Choose correct word and complete the sentence. The dash was ringing. पर्याय पहा, बेल, बेल, बॉल आणि बेल. तर या ठिकाणी डॅश वॉज रिंगिंग, तर या ठिकाणी घंटा वाजत होती. तर घंटासाठी आपल्याला बेलचं स्पेलिंग कोणतं येणार आहे? बी ई डबल एल येणार आहे, म्हणजे ऑप्शन चौथा. तिसरा प्रश्न, Find out incorrect pair of homophone. म्हणजे होमोफोनची अयोग्य जोडी आपल्याला शोधायची आहे. Right, right, rich, rich, dear, bear, full, full. तर या ठिकाणी डिअर आणि बियर ही वेगळी आहे पहा, म्हणजे ही इनकरेक्ट जोडी आहे. Find out correct pair of homophone. होमोफोनची योग्य जोडी शोधायची आहे. No, no, yes, no, right, wrong, sell, well. तर या ठिकाणी हे तिन्ही जे आहेत ते वेगळे आहे आणि करेक्ट होमोफोन म्हणजे उच्चार कुणाचा सेम येणार आहे? नो आणि नोचा, पर्याय पहिला. What is the homophone of ear? तर इयरसाठी होमोफोन कोणता आहे पहा. टियर, इयर, I, years. तर इयर आणि इयर म्हणजे पर्याय दुसरा. पुढचा प्रश्न, Find out correct pair of homophone. Can, man, book, books, sea, sea, bat, cat. तर या ठिकाणी हे तिन्ही पर्याय वेगवेगळे आहेत आणि करेक्ट होमोफोन कोणता येणार आहे? Sea, sea. Find out incorrect pair of homophone. म्हणजे चुकीची जोडी आपल्याला पाहायची आहे होमोफोनची. Duel, duel, eye, eye, sight, right, air, air. तर या ठिकाणी ह्या तिन्ही पर्यायाचा उच्चार सेम आहे, परंतु साईट आणि राईट हे इनकरेक्ट पेअर ऑफ होमोफोन आहे, म्हणजे तिसरा पर्याय. पुढचं पहा, Choose correct alternative. My mother dash a cup of tea. Made, made, ed आणि नन. तर आता आईने चहाचा म्हणजे चहा बनवला, तर बनवण्यासाठी कोणता शब्द आहे? Made, M A D E, पर्याय दुसरा. Identify homophone related with picture. तर या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे पहा, जहाजाचं चित्र आहे. तर याच्याशी रिलेटेड होमोफोन आपल्याला पर्यायामधून शोधायचा आहे. तर जहाजाला शब्द कोणता आहे सांगा? शिप आहे, S H I P, ship म्हणजे जहाज. मग शिपशी रिलेटेड होमोफोन कोणता असणार आहे पहा. बोट, शिप, वॉटर, स्काय. तर या ठिकाणी पर्याय दुसरा येणार आहे.
पुढचा, Choose correct alternative. As soon as I reached the gate of the school, prayer dash rang. Bell, bell, bell आणि बेल. तर या ठिकाणी प्रत्येकाचा उच्चार सेम आहे, परंतु स्पेलिंग मात्र वेगळं आहे. तर आता बेल म्हणजे घंटा, तर त्याचं स्पेलिंग काय येणार आहे सांगा? बी ई डबल एल येणार आहे. Find out a pair which is not homophone. Homophone नसणारी जोडी शोधायची आहे. Floor, floor, king, kind, some, some, pale, pale. तर या ठिकाणी किंग आणि काइंड ही जोडी वेगळी आहे म्हणून हा दुसरा पर्याय. Choose correct alternative. I will come in next dash. Wake, week, week आणि वेट. तर नेक्स्ट वीक म्हणजे दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे वीकचं स्पेलिंग काय येणार आहे? W double E K, week म्हणजे आठवडा. तिसरा पर्याय योग्य आहे. Identify homophone related with picture. तर या ठिकाणी चित्र आलेलं दिलेलं आहे पहा आणि या ठिकाणी आपल्याला हरिण दिसत आहे. मग आता हरिणमध्ये इंग्रजीला आपण डिअर म्हणतो, तर आता डिअरशी रिलेटेड होमोफोनचा शब्द कोणता आहे पहा. डेअर, डिअर, बियर, डेअर. तर या ठिकाणी दुसरा पर्याय जो आहे डिअर, तर हे योग्य येणार आहे. Find out a pair which is not homophone. Pen, pen, seen, seen, heart, heart, wall, well. तर या ठिकाणी हे तिन्ही पर्याय होमोफोन आहेत आणि वॉल आणि वेल जे आहे ते होमोफोनचा म्हणजे योग्य जोडी नाही. Choose homophone of underline word. He was arrested in hit and run case. तर अंडरलाईन केलेला जो शब्द आहे हिट, तर ह्याच्याशी रिलेटेड होमोफोन पाहायचा आहे आपल्याला. बीट, हेट, बीट, हीट. तर हिटला रिलेटेड कोणता येणार आहे homophone? H E A T, heat येणार आहे, चौथा पर्याय. Find out a pair which is not homophone. No, no, male, male, get, wet, cast, cast. तर या ठिकाणी हे तिन्ही जे पर्याय आहेत ते होमोफोनचे आहेत आणि which is not म्हणले आपल्याला, म्हणजे तिसरा पर्याय गेट आणि वेट हा वेगळा येणार आहे. Choose correct alternatives. Gandhiji was dash leader of India. तर गांधीजी वॉज या ठिकाणी ग्रेटचं spelling G R E A T, great, leader of India म्हणजे महान येणार आहे हे. शेवटचं पहा, Find out incorrect pair of homophone. अयोग्य जोडी शोधायची आहे. Cheap, cheap, principal, principal, get, met, men, men. तर या ठिकाणी गेट, मेट हे जे आहे ते पर्याय वेगळा आहे म्हणून हे पर्याय बरोबर आहे.